महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे, ती म्हणजे sharad pawar यांनी बीडमध्ये जे काही घडत आहे त्यावर टिप्पणी करायला सुरुवात केलेली आहे, विधानं करायला सुरुवात केलेली आहे, निरीक्षणं करायला सुरुवात केलेली आहे. आणि sharad pawar साहेब यांची निरीक्षणं मीडियामध्ये खूप जोमाने दाखवण्यात येत आहेत. आता खरं तर ही निरीक्षणं पवार साहेब आजच का करत आहेत हा सुद्धा एक प्रश्न पडलेला आहे आम्हाला. असाच प्रश्न अनेकांना पडलेला आहे, तोच प्रश्न आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. मात्र गेल्या एका व्हिडिओमध्ये आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की sharad pawar साहेब यांनी जे निरीक्षण केलं त्या निरीक्षणानंतर sharad pawar साहेब जे काही बोलले त्यावर अनेकांचं म्हणणं असं आहे की sharad pawar साहेब असं बोलणं शक्यच नाही. मात्र जो व्हिडिओ आम्ही आधी केला sharad pawar साहेब dhananjay munde यांच्या बाबतीत जे काही बोललेले आहेत त्याबद्दल, त्या सगळ्या बातम्या आजच्या वृत्तपत्रांच्या हेडलाईन आहेत. आता sharad pawar साहेब यांची निरीक्षणं काय काय आहे ती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणारच आहोत. मात्र त्या अगोदर आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत जो पवार साहेबांनी जी निरीक्षणं नोंदवली आहेत ना बीडच्या बाबतीमधली, त्या निरीक्षणांवरती anjali damania यांचं काय मत आहे ते एकदा आपण ध्यानात घेऊया आणि मग या विषयावर थोडंसं सविस्तर बोलूया. तेव्हा पहिले बघूया sharad pawar साहेब यांच्या निरीक्षणांवर anjali damania यांनी त्यांचं काय मत व्यक्त केलंय. तेव्हा हा व्हिडिओ आवर्जून बघा.
बीडमधले जेवढे जेवढे नेते आहेत त्यापैकी एक पंकजा मुंडे सोडल्या तर सगळे नेते हे शरद पवारांच्या तालमीत मोठे झालेले आहेत. म्हणजे dhananjay munde असो, संदीप क्षीरसागर असो, suresh dhas असो, आधीचे जयदत्त क्षीरसागर असो, हे सगळेच्या सगळे लोक हे त्यांच्याच तालमीत वाढले आहेत. ते कसे आहेत, काय आहेत, मग बजरंग सोनावणे देखील असोत, हे सगळे राष्ट्रवादी sharad pawar गटात आधी होते, त्यांच्याच तालमीत ते मोठे झाले आहेत. आणि आत्ताच्या घटकेला जर sharad pawar म्हणत असतील की बीडची स्थिती गंभीर आहे, तर या सगळ्या गंभीर लोकांना मोठं करण्यामागे तुमचा हातभार किती होता हे इंट्रोस्पेक्शन देखील शरद पवारांनी करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, sharad pawar साहेब यांनी बीडच्या सध्याच्या परिस्थितीवर जे निरीक्षण केलेलं आहे त्यावर त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. स्वतःचं मत व्यक्त करत असताना sharad pawar साहेब असं बोलून गेलेले आहेत की बीडनं मला आजपर्यंत खूप साथ दिलेली आहे, बीडने मला आजपर्यंत 6 आमदार दिलेले आहेत, खासदार देखील दिलेले आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून मात्र बीडचं वातावरण बिघडलेलं आहे. आता हे वातावरण नेमकं बिघडवलंय कोणी मित्रांनो? कोणी बाहेरचा व्यक्ती आलेला होता का हे वातावरण बिघडवण्यासाठी? ज्याप्रमाणे anjali damania यांनी काही नावं घेतलेली आहे त्याचप्रमाणे पंडित असोत किंवा क्षीरसागर असोत किंवा धस असोत, बजरंग बाप्पा सोनवणे असो, ही सगळी मंडळी, ही सगळी नेत्यांची जी नावं आहे ही आजवर कोणासोबत मिरवत होती? dhananjay munde हे गेले 10 वर्ष sharad pawar यांच्याच पक्षात होते ना. sharad pawar साहेब यांचं जेव्हा आघाडीचं सरकार राज्यामध्ये होतं तेव्हा dhananjay munde मंत्री होतेच की. तेव्हा धनुभाऊ यांना खूप गोड वाटत होते, तेव्हा धनुभाऊ जे काही करत होते ते योग्य होतं असं यांची भूमिका आहे, म्हणजे तेव्हा होती. मात्र अचानक आता बीडचा बिहार झालेला आहे असं sharad pawar साहेब स्वतः सांगायला लागलेले आहेत. खरं तर मित्रांनो, एक गोष्ट आपण ध्यानात घ्यायला पाहिजे की आज आपल्या आजूबाजूला आपण जे काही समाजाचं चित्र बघत आहोत हे अचानक एका रात्रीतून निर्माण झालेलं आहे का? तर अजिबातच नाही. याची पाळंमुळं ही खूप आधीपासून रोवण्यात येत होती आणि तेच चित्र आज आपण अनुभवतोय आपल्या समाजामध्ये. बरं, अनेक जण असं म्हणतात की बघा बघा गुन्हेगारी किती वाढलेली आहे. गुन्हेगारी कधी नव्हती, गुन्हेगारी आधीपासूनच होती. मात्र आता सोशल मीडियामुळे या गुन्हेगारीचं जे रूप आहे ते अत्यंत जलद गतीने आणि स्पष्टपणे समाजासमोर यायला लागलेलं आहे. Thanks to social media, कारण अशा अनेक बातम्या वर्तमानपत्रांमधून किंवा मेनस्ट्रीम मीडियाच्या वृत्तवाहिन्यांवरून येतच नव्हत्या. सोशल मीडियावर जेव्हा khokya किंवा ते नवनाथ दौंड यांच्यासारख्या बोक्यांचे व्हिडिओज जेव्हा व्हायरल व्हायला लागले, त्यानंतर समाजामधून जेव्हा त्यावर लोक व्यक्त व्हायला लागली तेव्हा कुठे हे माध्यमांचे प्रतिनिधी खडबडून जागे झाले आणि मग यांनी ते व्हिडिओज आपापल्या वृत्तवाहिन्यांवर दाखवायला सुरुवात केली. या अगोदर असं घडत होतं का? तर हो, घडत होतं ना. इक्का दुक्का व्हिडिओज यायचे आणि ते सोशल मीडियावर गाजायचे. जर ते हिट झाले किंवा त्याला मिलियन्स ऑफ व्ह्यूज मिळाले की मग TRPच्या हव्यासापोटी वृत्तवाहिन्या ते व्हिडिओज दाखवायचे. मात्र असे लगातार व्हिडिओज कधी आलेले आपण बघितलेले आहेत का? तर अजिबातच नाही. त्यामुळे sharad pawar साहेब यांनी जे विधान केलेलं आहे की बीडचं निरीक्षण बघता मला अत्यंत वाईट वाटतंय, गेल्या काही दिवसांमध्ये beed अत्यंत वाईट बनलेलं आहे, बीडची परिस्थिती वाईट बनलेली आहे, बीडमध्ये जी गुन्हेगारी फोफावलेली आहे की एका रात्री फोफावलेली आहे का, हा प्रश्न. बरं, दुसरं असं आहे की जर आज dhananjay munde यांच्या बाबतीमध्ये sharad pawar साहेब असं म्हणत असतील की devendra fadanvis कारवाई करणार असतील तर मग मी सगळं उघड करायला तयार आहे, याचा एक अर्थ असा होतो मित्रांनो की dhananjay munde यांनी जे जे काही केलेलं आहे किंवा नाही हे सगळं पवार साहेबांना माहीत आहे.
मग जर तुम्हाला माहीत होतं तर तुमच्या भकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये ते तुमच्या पक्षात काय करत होते, ते मंत्रिपदावर काय करत होते? या अगोदर जेव्हा तुमचं सरकार राज्यात होतं तेव्हा dhananjay munde तुमच्या पक्षात काय करत होते? तुम्हाला तर माहीत होतं ना की dhananjay munde यांची एक काळी बाजू देखील आहे, असं तुम्हीच सांगत आहात. आम्ही बोललेलो नाहीच आहोत. पवार साहेब बोलत आहेत की dhananjay munde यांना कसं कसं वाचवलंय, कशा कशातून वाचवलंय हे मला माहीत आहे आणि ते मी उघड करेन वेळ आली तर. आता ती वेळ कधी येईल कोणास ठाऊक. मात्र तुम्हाला जर माहीत होतं की dhananjay munde यांची एक काळी बाजू आहे तर मग अशी काळी बाजू असणाऱ्यांना तुम्ही पक्षात ठेवलेच कशासाठी? हा एक प्रश्न नैतिकतेचा आहे जो समाजातून कोणीही विचारू शकतो. आणि असा प्रश्न जर एखाद्याने उपस्थित केला की लगेच अरे हा भाजपचा चाटुकार आहे, अरे हा भाजपचा दलाल आहे, अरे हा भाजपचा प्रवक्ता आहे, तुमची लायकी आहे का रे संघ्यांनो, अरे कुठून आला संघ, कुठून आला भाजपचा प्रवक्ता? किंवा मी या देशाचा फक्त एक नागरिक आहे मित्रांनो आणि राजकीय परिस्थितीवर विश्लेषण करत असतो. मी कुठल्याही पक्षाशी अजिबात बांधील नाही. मात्र तर्कशुद्ध बुद्धीने जे प्रश्न पडतात ते तुमच्या समोर मी व्यक्त करत असतो. बरं, अनेकदा असं होतं की हे मत आमचं आहे असं आम्ही कधीच म्हणत नाही. सोशल मीडियावर या नेत्यांच्याच पोस्टवर जे लोक व्यक्त होतात ती सगळी विधानं वाचल्यानंतर, लोकांचं ते व्यक्त होणं बघितल्यानंतर मनाला जे काही जाणवतं, जे काही वाटतं ते तुमच्यासमोर निर्भीडपणे स्पष्टपणे मांडण्याचा आमचा एक प्रयत्न असतो. यातून आता आम्ही अमुक पक्षाची सुपारी घेतलेली आहे आणि तमुक पक्षाची आम्ही वाजवतोय असं काहीच नाही आहे. साधी गोष्ट आहे, आज वर्तमानपत्रांमध्ये जी हेडलाईन आहे त्या हेडलाईनमध्ये sharad pawar साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे की गेल्या काही दिवसांमध्ये बीडमधली परिस्थिती बिघडलेली आहे, तर हे गेले काही दिवस म्हणजे किती दिवस? 8 दिवस आहेत का, 15 दिवस आहेत का, 90 दिवस आहेत का, 180 दिवस आहेत का, असे किती दिवस आहेत की मग महिने आहेत की मग वर्ष आहेत? नेहमीची ही गोष्ट आहे मित्रांनो, sharad pawar साहेब जेव्हा जेव्हा एखादं विधान करतात तेव्हा ते कधीही ठाम आणि स्पष्ट नसतं. त्यांचं नेहमीच विधान असं असतं की त्या विधानावरून त्यांना कधीही घुमजाव करता येईल. उद्या समजा यांची सत्ता परत एकदा महाराष्ट्रामध्ये आलीच, ajit pawar आणि sharad pawar साहेब यांच्यामध्ये परत जर समेट झाला, दिलजमाई जर झाली, तर हेच dhananjay munde साहेब परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये मंत्री असू शकतात. राजकारणामध्ये कधी काय घडेल कोणीही सांगू शकत नाही. आपण स्वप्नात तरी कधी विचार केला होता का की जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलले होते की जिथे कुठे मला असं वाटेल की माझ्या पक्षाची काँग्रेस होत चाललेली आहे तिथे मी माझं दुकान बंद करेन, I will close my shop. तो व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, तुम्ही बघितला सुद्धा असेल मित्रांनो. त्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव काँग्रेसचं गुणगान करतील असं कधीतरी स्वप्नात आपल्याला वाटलं होतं का? नाही ना. म्हणजेच काय, राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. eknath shinde अशा पद्धतीनं वेगळे होतील, shivsena अशी फुटेल याची कोणीतरी कल्पना केली होती का? बरं, शिवसेनेच्या बाबतीमध्ये आपण असं एक वेळ गृहीत धरूया की हे होणारच होतं. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना, त्यांच्याच पक्षाच्या आमदारांना, नेत्यांना जी वागणूक दिली त्यानुसार हे कधी ना कधी होणार असं अनेकांना वाटत होतच. पण sharad pawar साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आधी असंच घडे असा आपण स्वप्नात तरी कधी विचार केला होता तर अजिबातच नाही. मात्र नियती सगळं बघत असते, काळ सगळं बघत असतो, तुमची कर्म तुमचा पाठलाग करत असतात आणि एक क्षण असा येतो की या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येऊन उभ्या राहतात आणि मग आपल्याला त्यांना उत्तरं द्यावी लागतात. असाच काहीसा प्रकार धनुभाऊंच्या बाबतीत झालेला आहे का? असाच काहीसा प्रकार बीडच्या बाबतीत झालेला आहे का? हा पण एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आता क्षीरसागर असोत किंवा आज भाजपमध्ये असलेले धस असोत, पंडित असोत, बजरंग बाप्पा सोनवणे, म्हणजे एक्सेप्ट पंकजा मुंडे ही बाकीची जेवढी मंडळी आहेत, नेते मंडळी beed साईडची, ही कोणाच्या तालमीत तयार झालेली आहे? sharad pawar साहेबांच्या. आणि तेच sharad pawar साहेब आज म्हणतात की बीडचे हाल बघवत नाहीत. बरं, आजही बीडमध्ये आमदार कोण आहे? तर यांच्याच तालमीत तयार झालेले नेते, यांच्याच तालमीत तयार झालेले नेते आज खासदार आहेत. मग हे विधान कितपत आपण मान्य करावं की पवार साहेबांना बीडची परिस्थिती बघून वाईट वाटतं? मग एवढं वाईट वाटतंय तर मग झापा की तुमच्या या तालमीत तयार झालेल्या नेत्यांना, त्यांची करा ना कान उघडणी एकदा. नाही करणार. त्याचं कारण असं आहे, this is called selective politics. आणि याच सिलेक्टिव्ह पॉलिटिक्सवर आमच्यासारखा एखादा जेव्हा बोलतो त्याला लगेच भारतीय जनता पक्षाचा दलाल म्हटलं जातं. असो, हरकत नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाकडे असावं, प्रत्येकाला तो अधिकार वापरता यावा, यासाठीच हातात बेड्या घालून sharad pawar यांचे स्वयंघोषित मानसपुत्र विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान गेलेले होते. त्यामुळे ज्याला जे वाटतं त्यांना ते कमेंटमध्ये निश्चितच मांडावं, मात्र ते मांडत असताना आपण भाषेच्या मर्यादा ओलांडत आहोत का याचा सुद्धा एकदा विचार व्हावा. मित्रांनो, सभ्यपणे व्यक्त व्हायला आमची काहीही मनाई नाहीये, मात्र शिवीगाळ अजिबात करू नका. त्याचं कारण असं आहे की आजकाल सोशल मीडियावरचे हे असे जे व्हिडिओज असतात ना, त्याच्या कमेंट्स वाचण्यामध्ये लोकांना खूप जास्त इंटरेस्ट असतो.
अनेक जण तर फक्त कमेंट्स वाचायचे आहेत म्हणून व्हिडिओ बघतात. तेव्हा शिवीगाळ जास्त करू नका. आपल्याच आई, बहिणी, भगिनी, आपलेच बंधू, आपलेच शिक्षक म्हणा किंवा आपण ज्यांना आदर्श मानतो असे व्यक्ती ते व्हिडिओज बघतात, तुमचं नाव तिथे लिहिलं येत आहे आणि तुमची कमेंट ते वाचतात, तेव्हा काय वाटतं? म्हणजे स्वतःच स्वतःची कशाला एवढी पद घालून घ्यायची नाही का? मत व्यक्त करा, मात्र भाषेची मर्यादा ओलांडू नका. त्याचं कारण असं आहे की काही रूल्स आणि रेग्युलेशन्स आलेले आहेत सोशल मीडियामध्ये आणि सायबर सेलकडे अशा बाबतीमधले अनेक गुन्हे दाखल होत आहेत. बरं, हे गुन्हे जे आहेत हे गंभीर आहे असं सायबर सेलचं सुद्धा म्हणणं आहे. असो, हरकत नाही. मात्र ज्याला जसं व्यक्त व्हावं वाटतंय त्याला व्यक्त व्हावं. आम्ही प्रभू श्रीरामाचे भक्त आहोत. यावरही अनेकांचा आक्षेप आहे की प्रभू श्रीरामाचं नाव घेता यातूनच कळून येतं की तुम्ही कोणाची दलाली करत आहात. अहो, आम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेणं की एखाद्या पक्षाची दलाली कशी काय असू शकते का? राम काय फक्त पक्षासाठी निगडीत आहे? अजिबातच नाही. ते आमचं आराध्य दैवत आहे, आम्ही त्याला पूजतो म्हणून प्रभू श्रीराम म्हणतो. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते जय शिवराय म्हणणार आहेत, यावर आता लगेच एक व्हिडिओ आम्ही करणार आहोत मित्रांनो. मग आता असं समजायचं का की आता प्रभू शिवराय जे आहेत ते फक्त राष्ट्रवादी पुरतेच आहे? असं नाही होऊ शकत ना. राम आमचा आहे, तुमचा आहे. प्रभू शिवराय आमचे आहेत, तुमचेही आहेत. मात्र आपल्याकडे अनेक लोक असले नरेटिव्ह पसरवत असतात, त्या नरेटिव्हला बळी पडू नका. इतकंच या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं होतं मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रपंच परिवाराने जे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे त्या उपक्रमांमध्ये आपण ज्येष्ठ नागरिक, रुग्ण, त्यानंतर आपल्या प्रपंच परिवारातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च आणि प्रपंच परिवारातील आपले सगळे रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी जे आहेत त्यांच्या रोजगारासाठी, अर्थार्जनासाठी नव्या योजना आपण राबवत आहोत. ह्या योजना नेमक्या काय आहेत, हे उपक्रम नेमके कसे आहेत आणि प्रपंच परिवाराचा सदस्य बनण्यासाठी काय करावं लागेल, यासाठी तुम्हाला आम्हाला फक्त 8855099843 या क्रमांकावर व्हॉट्सअपने संपर्क साधायचा आहे. आम्ही तुम्हाला सगळी माहिती व्हॉट्सअपवर पुरवू. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना पाठबळ मिळेल मित्रांनो. कारण एवढी मोठी यंत्रणा राबवायची आहे तर मग आपल्याला थोडं सगळ्यांना मिळूनच एकत्र येऊन काम करावं लागेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंटसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची